या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पावसाचा मुक्काम वाढला असून शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर पडली आहे.
यंदा नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच वातावरणामध्ये सातत्यानं बदल होताना दिसत आहेत. शनिवारी सकाळपासून ऊन आणि पावसाचा खेळ दिसून आला. शनिवारी तापमानामध्ये प्रचंड घट झाली असली तरी हवेत गारवा चांगलाच जाणवत होता. ग्रामीण भागात पावसानं हजेरी लावली, मात्र शहरात रात्री उशिरापर्यंत पाऊस पडला नव्हता. दरम्यान शनिवारी सकाळपासूनच ढगाळ वातावरण सोलापुरात दिसून आलं. तापमानात घट झाली असून सापेक्ष आर्द्रता सहासष्ट टक्के एवढी नोंदली गेली आहे. कमाल तापमान बत्तीस अंश तर किमान तापमान तेवीस अंश नोंदलं गेलं. सायंकाळच्या वेळी गार वारा सुटल्यानं लोक गरम आणि उबदार कपडे परिधान करून घराबाहेर पडत असल्याचं चित्र यावेळी दिसून आलं. परंतु अचानकच शहरामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. सातत्यानं होत असलेल्या हवामानातील या बदलामुळे आरोग्याच्या समस्या चांगल्याच वाढल्या आहेत. शासकीय आणि खासगी रुग्णालयामध्ये ओपीडी वाढली आहे. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखीनं लोक हैराण झाल्याचं आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.